कोल्हापूर जिल्ह्यात यंदा मे महिन्यापासूनच पावसानं हजेरी लावली आहे. राधानगरी धरण क्षेत्रात झालेल्या दमदार पावसामुळे धरण भरू लागलं आणि संभाव्य पूरस्थितीचा धोका निर्माण झाला होता. मात्र जलसंपदा विभागाच्या वेळीच घेतलेल्या उपाययोजनांमुळे मोठा अनर्थ टळलाय. यंदा कोल्हापूर शहरासह जिल्ह्यात मान्सूनपूर्व पावसानं मे महिन्यातच जोरदार हजेरी लावली. या पावसामुळे पावसाळा सुरू होण्याआधीच राधानगरी धरणात तब्बल चार टीएमसी पाणीसाठा झाला होता. जून महिन्यात पावसानं मुसळधार हजेरी लावल्यामुळं जूनच्या शेवटच्या आठवड्यातच धरण भरून जाण्याची शक्यता निर्माण झाली होती. या पार्श्वभूमीवर राधानगरी धरण भरत असताना संभाव्य पूरपरिस्थिती टाळण्यासाठी जलसंपदा विभागानं सजगता दाखवली आणि तब्बल नऊ टीएमसी पाण्याचा नियोजित विसर्ग केला. त्यामुळं कोल्हापुरात मोठ्या पुराचा धोका टळला. यंदा धरणात एकूण बारा पूर्णांक तीन टीएमसी पाण्याची आवक झाली असून पाणलोट क्षेत्रात सुमारे दोन हजार आठशे त्र्याहत्तर मिलीमीटर पावसाची नोंद झाली आहे. सध्या राधानगरी धरण ब्याण्णव टक्के भरलं असून येत्या काही दिवसात शंभर टक्के भरून जाईल अशी शक्यता व्यक्त केली जाते. पण या सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे जलसंपदा विभागाच्या धोरणात्मक नियोजनामुळं आणि वेळेवर उचललेल्या पावलांमुळं महापुराची टांगती तलवार दूर झाली आहे. त्यामुळं राधानगरी धरण प्रशासनाचं काम कौतुकास्पद ठरलंय.